नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, कृषीविषयक कार्यक्रमात आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज मी आहे महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी या ठिकाणी आणि येथील भाजीपाला संशोधन प्रकल्पामध्ये सध्या मी आहे. मिरची पीक आपल्या सगळ्यांना माहिती आहे, शेतकरी बांधवांना कमी खर्चामध्ये एकरी जास्त उत्पादन मिळवून देणारं हे मिरची पीक अतिशय फायद्याचं ठरतं. या मिरची पिकासाठी आवश्यक असणारं दमट आणि उष्ण हवामान आपल्या राज्यामध्ये आहे. या पिकाला वर्षभर आवक असते, मागणी असते बाजारामध्ये आणि शेतकरी बांधवांना आर्थिक फायदा हे पीक मिळवून देत आहे. या पिकाविषयी आजच्या कार्यक्रमात आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण पाहूयात एक ध्वनिचित्रफीत.
मिरची असं म्हटलं की लवंगी मिरची कोल्हापूरची हे गाणं हमखास आठवून जातं. अशा या झणझणीत मिरचीचे अनेक प्रकार आहेत, अनेक जाती आहेत. लाल मिरची, हिरवी मिरची अशा रंगांच्या मिरच्या कधी काश्मीरी मिरची होऊन आपल्या स्वयंपाकात वापरल्या जातात, तर कधी बेडगी मिरचीचं नाव घेऊन पदार्थांना चविष्ट करतात. या मिरची उत्पादनात आपल्या देशाचं नाव अगदी पहिल्या क्रमांकावर आहे. ही मिरची नुसती तिखट आहे असं नाही, तर जीवनसत्व आणि कॅल्शियम आणि फॉस्फरस यासारख्या खनिजांनीही समृद्ध आहे. म्हणूनच तिची लागवड ही योग्य पद्धतीने करणं आवश्यक असतं. मिरची लागवड करताना ती कोणत्या हंगामात करावी, त्याची काढणी कधी करावी, बी पेरणीचं तंत्र कोणतं, सुधारित जातींचा वापर कसा करावा यासारख्या अनेक गोष्टी खूप महत्त्वाच्या ठरतात. मिरची लागवड करत असताना, त्याची रोपवाटिका करत असताना शेतकऱ्यांनी योग्य काळजी घेणं देखील आवश्यक असतं. या सगळ्या गोष्टींची माहिती आपल्याला मिरची पिकाचा अभ्यास केला तर मिळू शकते. असा अभ्यास केला आहे तो म्हणजे डॉक्टर शर्मिला शिंदे यांनी.
महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथील भाजीपाला संशोधन प्रकल्पामध्ये कनिष्ठ भाजीपाला पैदासकार म्हणून त्या कार्यरत आहेत. आपल्या देशात बहुतांश जिल्ह्यात केली जाणारी ही मिरची लागवड योग्य पद्धतीने होणं आवश्यक आहे आणि त्यासाठी योग्य मार्गदर्शनाची आवश्यकता आहे.
शेतकरी बंधू आणि भगिनींनो, या विषयाला अनुसरून ध्वनिचित्रफीत आता आपण पाहिली. आता या विषयाला अनुसरून आपण चर्चा करूयात. आपल्यासोबत तज्ज्ञ म्हणून आज कार्यक्रमात आहेत डॉक्टर शर्मिला शिंदे मॅडम. नमस्कार मॅडम, कार्यक्रमात स्वागत.
नम नमस्कार.
नमस्कार. डॉक्टर शर्मिला शिंदे मॅडम या महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथील भाजीपाला संशोधन प्रकल्पामध्ये कनिष्ठ भाजीपाला पैदासकार म्हणून कार्यरत आहेत. मिरची पिकाविषयी त्यांचा चांगला अभ्यास आहे आणि या अनुषंगाने ते आपल्याला कार्यक्रमात मार्गदर्शन करणार आहेत. आपण चर्चेला सुरुवात करूया. मॅडम, सुरुवातीला आपण काय सांगाल, या मिरची पिकाची लागवड जी आहे ती कोणकोणत्या भागामध्ये केली जाते?
मिरची पिकाची लागवड ही भारतातील सर्व राज्यांमध्ये कमी अधिक प्रमाणात केली जाते.
बरं,
त्याच्यामध्ये जर आपण पूर्ण क्षेत्रांपैकी जर पंच्याऐंशी टक्के क्षेत्र आणि जर एकोणनव्वद टक्के जर उत्पादन म्हटलं तर ते महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, कर्नाटक आणि तमिळनाडू या राज्यांमध्ये केंद्रित झालेले आहे. जर महाराष्ट्राचं जर बघितलं तर वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये जसे जळगाव, धुळे, नागपूर, उस्मानाबाद, नांदेड, कोल्हापूर, सोलापूर, नाशिक, अहमदनगर या जिल्ह्यांमध्ये मिरचीची लागवड जास्त प्रमाणात केली जाते. तर याच्यामध्ये काही स्थानिक प्रकारही प्रचलित आहेत. जसं पुणे भागामध्ये म्हटलं तर वाल्ला मिरची, अहमदनगरमध्ये मुसळवाडी मिरची, नांदेडमध्ये म्हटलं तर ती देगलूर मिरची आहे, कोल्हापूरमध्ये संकेश्वरी किंवा लवंगी मिरची अशा काही स्थानिक प्रकार त्या त्या जिल्ह्यांमध्ये प्रचलित आहेत.
बरोबर. एकंदरीत असं दिसतंय की बहुतांश जिल्ह्यांमध्ये हे मिरची पीक जे आहे त्याची लागवड केल्याचं आपण पाहतोय. तर आता या मिरची पिकासाठी कोणकोणत्या सुधारित जातींची निवड शेतकरी बांधवांनी करायला पाहिजे याविषयी आपण काय मार्गदर्शन करा?
लागवडीचे पूर्ण यश हे आपण योग्य प्रकारे जात निवडल्यावर खूप अवलंबून असते. जातीची निवड करताना ती जात ही जास्त उत्पादन देणारी, जास्त चांगल्या गुणवत्ता असणारी अशी जात निवडावी. तसंच जातीचा जर रंग बघितला म्हणजे मिरचीचा रंग तो फिकट हिरवा किंवा गर्द हिरवा, जशी आपल्या जवळील बाजारपेठामध्ये जशी मागणी आहे, काही बाजारपेठामध्ये जास्त गर्द रंगाच्या मिरचीची मागणी असते, काही बाजारपेठामध्ये फिकट मिरच्यांची, कमी तिखट मिरच्यांची मागणी असते. जर जशी बाजारपेठांची मागणी आहे अशी जातींची निवड करावी. पुन्हा ती जात ही रोगांना आणि किडींनाही कमी प्रमाणात बळी पडणारी असावी, असा जातींची निवड आपण अशा बाबी लक्षात ठेवाव्या. महात्मा फुले कृषी विद्यापीठाने काही मिरचीच्या जाती प्रसारित केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये फुले ज्योती आहे, अग्निरेखा आहे, फुले सई आहे, फुले मुक्ता आहे, अशा वेगवेगळ्या जाती प्रसारित केल्या आहेत. त्याच्यामध्ये फुले ज्योती जी जात आहे ती शेतकऱ्यांमध्ये जास्त प्रचलित आहे, कारण फुले ज्योतीचे जे मिरची आहे ती घोसात येते. एका घोसात साधारण चार ते पाच मिरच्या असतात, त्यामुळे तोडणीचा खर्च देखील कमी येतो. ही जात ही रोगांना आणि किडींना कमी प्रमाणात बळी पडते आणि ह्या जातीचं उत्पादनही चांगलं आहे. साधारण एकशे ऐंशी ते सव्वा दोनशे क्विंटल प्रति हेक्टर इतके उत्पादन जाते. नंतर आहे फुले सई ही जात कोरडवाहू क्षेत्रासाठी प्रसारित केलेली आहे. नंतर फुले मुक्ता आहे. फुले मुक्ता ही भुरी रोगास प्रतिकारक्षम आहे. अशा जातींमध्ये काही खाजगी कंपन्यांचे वाणसुद्धा बा बाजारामध्ये उपलब्ध आहेत की ज्या जातींचे उत्पादनही चांगले आहेत आणि त्या रोगांना आणि किडींना कमी प्रमाणात बळी पडतात. तर त्या मार्केटच्या किंवा आपल्या बाजारपेठांची जी डिमांड आहे त्या डिमांडनुसार आपण त्या जातीची निवड करावी.
बरोबर, म्हणजे चांगलं उत्पादन आपल्याला मिळवायचं असेल तर सुधारित जातींची निवड किती महत्त्वाची ठरू शकते हे आता आपण सांगितलेल्या माहितीवरून लक्षात येतं. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या पिकासाठी लागणारं हवामान आणि जमीन ती कशा पद्धतीची असायला पाहिजे.
जमीन निवडणं हे खूप महत्त्वाचं आहे. जमीन निवडताना ती मध्यम ते भारी जमीन, तसेच त्याचा उत्तम निचरा, पाण्याचा उत्तम निचरा होणारी जमीन निवडावी. कारण जर पाणी साचून राहिलं, पाणथळ जमीन असेल तर तिथे मर रोगाचा जास्त प्रादुर्भाव होतो. त्यामुळे पाण्याचा उत्तम निचरा असलेली जमीन ही कधीही चांगली. जर हलकी जमीन असेल तर आपण त्याच्यामध्ये योग्य प्रकारची खतं वापरून आपण मिरचीचं चांगलं उत्पादन घेऊ शकतो. जिथे पंच्याहत्तर सेंटीमीटरपेक्षा कमी पाऊस आहे आणि जर जमीन ओल धरून ठेवणारी भारी जमीन आहे तर त्याच्यामध्ये कोरडवाहू मिरचीचे सुद्धा उत्पादन आपण चांगले घेऊ शकतो. जमिनीचा सा सामू साधारण सहा ते सात ते आठ या दरम्यान असलेला असावा. नंतर जर हवामान जर म्हटलं तर उष्ण आणि दमट हवामान हे मिरचीसाठी पोषक आहे. जर मिरचीच्या आपण खरीप हंगामामध्ये आपण लावतो आणि उन्हाळी हंगामामध्ये लावतो. जर हिवाळी हंगामामध्ये जर मिरचीची लागवड केली तर त्याच्यामध्ये जर वीस ते पंचवीस डिग्री सेल्सिअसपेक्षा कमी तापमान गेले तर मिरचीची वाढ पुरेशी होत नाही, त्याला फलधारणा आणि फुलधारणा होत नाही, त्यामुळे परिणामी उत्पादनावर परिणाम होतो. आणि उन्हाळ्यामध्ये जर लागवड केली तर तापमान जर प पस्तीस ते चाळीस डिग्री सेल्सिअसपेक्षा जास्त झालं तर त्याच्यामध्ये फुलगळ आणि फळगळ जास्त होते. अशा वेळी शेतकरी बांधवांनी जर मिरचीच्या प्लॉटच्या भोवतानी जर मकाची दाट पेरणी केली तर त्यामुळे जे उष्ण वारे वाहतात तर त्यांचा आळा बसून त्याला मिरचीच्या फळधारणेला चांगले पोषक वातावरण मिळू शकते आणि आपल्या मिरचीची उन्हाळ्यामध्ये सुद्धा आपण मिरचीचे चांगले उत्पादन घेऊ शकतो.
अगदी बरोबर आहे मॅडम. महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये या मिरची पिकासाठी पूरक हवामान आणि जमीन असल्याचं आपण पाहतोय, त्यामुळे याची लागवड जी आहे ती बहुतांश भागामध्ये केली जाते. आता या मिरची पिकासाठी लागवडीचा जो पूरक हंगाम आहे तो हंगाम कोणता आहे आणि बियाणांचा समतोल वापर कसा करायला पाहिजे?
मिरचीचा लागवडीसाठी योग्य हंगाम म्हणजे खरीप हंगाम आणि उन्हाळी हंगाम. खरीप हंगामामध्ये जर आपण मिरचीची लागवड करायची असेल तर त्याचा बी पेरणीचा कालावधी हा साधारण मेच्या दुसऱ्या पंधरवड्यात ते जूनच्या अखेरपर्यंत, आणि जर उन्हाळ्यामध्ये जर मिरचीची लागवड करायची म्हटली तर जानेवारी फेब्रुवारीमध्ये बी पेरणीचा कालावधी हे करतो. बियाणाचे प्रमाण जर म्हटलं तर साधारण एका हेक्टरसाठी एक ते सव्वा किलो बियाणं आपल्याला पुरेसे आहे.
शेतकरी बांधवांनी आता या मिरची पिकासाठी रोपवाटिका निर्मिती करताना काय काळजी घ्यायला पाहिजे याविषयी आपण मार्गदर्शन करावं.
नक्कीच, कारण लागवडीचं पूर्ण यश हे रोपवाटिकेच्या व्यवस्थापनेवर अवलंबून असते. रोपवाटिकेच्या मध्ये पेरणी करण्यासाठी बिया जी पेरणी जी करतो आपण त्याची बियांची निवड म्हणजे ते बियाणं हे उत्कृष्ट दर्जाचे असले पाहिजेत, त्याची उगवण क्षमता चांगली असली पाहिजे आणि ते अतिशय खात्रीदायक संस्थेकडून आपण विकत घेतलेले पाहिजेत. असे बियाणे आपण बी पेरणीसाठी वापरायचे. नंतर त्याच्या बियाणासाठी बीज प्रक्रिया म्हणजे कार्बन डायझिमनी त्याचे दोन ते तीन ग्रॅम प्रति किलोसाठी त्या बियाणाला चोळून घ्यावे आणि रोपवाटिका करण्यासाठी साधारण तीन मीटर लांबीचा, दोन मीटर रुंदीचा आणि वीस सेंटीमीटर उंचीचे असे गादी वाफे तयार करून घ्यावे. गादी वाफ्यावर तीन ते चार घमेलं शेणखत, दोनशे ग्रॅम निंबोळी पेंड आणि डायथेन एम पंचेचाळीस वीस ते पं तीस ग्रॅम इतकं आपण हे करून मिसळून घ्यावे त्या वाफ्यांवर. त्याच्यानंतर सपाट वाफा झाल्यानंतर त्याच्यात ओळीने बियाची पातळ अशी पेरणी करावी आणि त्याच्यावर हलकीशी माती टाकून त्याला झारीने पाणी द्यावे. जोपर्यंत बी उगवून येत नाही तोपर्यंत झारीने पाणी द्यावे, जेणेकरून बी खोल जाणार नाही व त्यांची उत्तम उगवण होऊ शकते. आणि दुसरी काळजी घेण्याची की बी जेव्हा उगवून येतं तेव्हा त्या बियाला आच्छादन म्हणजे त्या नर्सरीसाठी आच्छादन म्हणून चाळीस मेशचे नायलॉन नेट आपण वापरायचे मच्छरदाणीसारखी, ज्या जेणेकरून त्याचा रसशोषक किडींचा त्याच्यावर प्रादुर्भाव होणार नाही. कारण रसशोषक किडी हे सगळ्यात घातक आहेत, ज्याच्यामुळे विषाणूजन्य रोगाचा प्रसार होतो आणि पुन्हा लागवडीचं सगळंच कोल कोलमडतं नियोजन. त्यामुळे आपण त्याची नर्सरीची जी आहे ना रोपवाटिकेची काळजीही चांगल्या प्रकारे घ्यावी.
सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की आता या मिरची पिकाची लागवड कधी करायला पाहिजे आणि त्यासाठी कोणत्या तंत्रज्ञानाचा अवलंब करायला पाहिजे?
मिरचीची लागवड ही दोन पद्धतीने केली जाते. एक सरी वरंबा पद्धत आहे आणि एक रुंद वरंबा पद्धत आहे की ज्याच्यामध्ये आपण मल्चिंगचा वापर करू शकतो. सरी वरंबा पद्धतीमध्ये पाट पाण्याने आपण देऊ शकतो. त्याच्यामध्ये सरीवर आपण जे लागवडीचं अंतर आहे त्या अंतरावर आपण सऱ्या पाडून त्याच्यावर लागवड केली जाते. आणि रुंद वरंबा पद्धतीमध्ये आपण मल्चिंग पेपर यूज करतो आणि त्याच्यामध्ये आपण ठिबक सिंचनाने लागवड करू शकतो. त्याचा जास्त फायदा असा आहे की मल्चिंग पेपरवर केल्यामुळे आपली जी तणांची जी वाढ आहे ती आपण रोखू शकतो. बियांचं रोपांची चांगली वाढ होते आणि परिणामी उत्पादनही चांगलं होतं. त्यामुळे रोग किडी पण कमी प्रमाणात त्यांचा प्रादुर्भाव होतो. आणि आपल्या ज्या उन्हाळी हंगामात जे पीक घेतो त्यामुळे जर कमी पाण्यामध्ये पण आपण चांगल्या प्रकारे पीक मल्चिंगवर घेतल्यामुळे आपण त्याचं पीक घेऊ शकतो.
कोणत्याही पिकापासून आपल्याला दर्जेदार उत्पादन मिळवायचं असेल तर शेतकरी बांधव खतांचा वापर करण्यासाठी प्राधान्य देतात. मिरची पिकाच्या बाबतीत बोलायचं झालं तर मॅडम, खतांचा समतोल वापर कसा करायला पाहिजे?
मिरची पिकासाठी जेव्हा आपण जमिनीची पूर्व मशागत करतो त्याचवेळी मिरची साठी साधारण वीस ते पंचवीस टन हे शेणखत हे जमिनीमध्ये मिसळून घ्यावे आणि लागवडीच्या वेळी साधारण शंभर पन्नास पन्नास किलोग्रॅम प्रति हेक्टर या प्रमाणात खते द्यावी. तर त्याच्यामध्ये संपूर्ण स्फुरद आणि पालाश आणि अर्धे नत्र हे लागवडीच्या वेळी द्यावे आणि उरलेला अर्धा नत्राचा हप्ता जो आहे तो फुलं किंवा फळधारणेच्या वेळी उरलेला नत्राचा हप्ता द्यावा. काही बाजारामध्ये पाण्यात विरघळणारे सुद्धा खतं आहेत, जसे पंधरा एकोणीस एकोणीस आहे, पंधरा पंधरा झिरो बावन्न चौतीस आहेत. तर अशी सुद्धा आपण खतं लागवडीच्या वेळेला देऊ शकतो. आणि त्याच्यामध्ये जर महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे सूक्ष्म अन्नद्रव्यांसाठी जे फुले मायक्रोग्रेड सेकंड असे जे मिश्रण आहे ते सुद्धा आपण लागवडीसाठी खतांसाठी वापर करू शकतो. त्याचे साधारण शंभर मिली मिली लिटर हे दहा लिटर पाण्यामध्ये आपण त्याची लागवड हे करू शकतो.
खत पाण्याविषयीची माहिती आपण या ठिकाणी विस्तृत प्रमाणात दिली मॅडम. आता मिरची लागवड केल्यानंतर साधारण किती दिवसांनी हे पीक काढणीसाठी येतं आणि काढणी करताना साधारण कोणत्या प्रमुख बाबी आहेत ज्याची काळजी शेतकरी बांधवांनी घेणं आवश्यक आहे?
मिरचीची काढणी ही साधारण आपण साठ ते सत्तर दिवसांनी लागवडीपासून मिरचीची काढणी सुरू होते. ती देठासहित काढून ती सं संध्याकाळच्या वेळी त्याची काढणी करावी आणि नंतर मिरचीच्या जर आपल्याला लाल मिरचीसाठी जर हवी असेल तर ती पूर्ण पिकलेल्या मिरच्या हे काढणीसाठी योग्य आहेत. आणि त्याच्यामध्ये जर उत्पादन जर बघितलं तर साधारण मिरचीचे उत्पादन हे शंभर ते दोनशे क्विंटल इतकं उत्पादन आपल्याला मिळू शकतं.
खरं तर मिरची पिकावरती गेल्या काही वर्षांमध्ये रोगकिडींचा प्रादुर्भाव होताना आपण पाहतोय. याच्यावर नियंत्रण मिळवण्यासाठी एकात्मिक पद्धतीने आपण कशा पद्धतीचं नियोजन करू शकतो याविषयी आपण आता माहिती द्यावी.
तर रोग आणि किडीमध्ये जर आपण बघितलं तर मिरचीमध्ये रोगां जर किडींचं जर बघितलं तर रसशोषक किडींचा प्रादुर्भाव जास्त होतो, ज्याच्यामध्ये फुलकिडे आहेत, मावा आहे, तुडतुडे आहेत, लाल कोळी आहेत. अशा रसशोषक किडींमुळे पानांचा तो रस शोषला जातो, पानं वरच्या बाजूला आकसली जातात आणि त्याच्यात बोकडल्यासारखे म्हणजे चुरडा मुरडा ज्याला म्हणतो, त्यामुळे परिणामी काय होतं, फुलं आणि फळांचं प्रमाण खूप कमी होतं आणि त्याचा डायरेक्ट परिणाम हा आपल्या उत्पादनावर होतो. आणि अशा रसशोषक किडी ह्या विषाणूजन्य रोगांचा पण प्रसार खूप जास्त प्रमाणात करतात, त्यामुळे पूर्ण पिकांचे नुकसान होण्याची शक्यता आहे. तर अशा रसशोषक किडींचा जर प्रादुर्भाव कमी करायचा असेल तर आपण बघितलं रोपवाटिकेमध्येच त्यांचा नायलॉन नेटने त्यांचा आपण प्रादुर्भाव कमी करू शकतो. जेव्हा आपण लागवडीसाठी हे करतो तेव्हा सुद्धा त्या बुरशीनाशक आणि कीटकनाशकाच्या पाण्यामध्ये बुडवूनच त्यांची लागवड करायची. आणि नंतर ह्यांच्या नियंत्रणाचे उपाय म्हणजे एकात्मिक कीड नियंत्रण करायचं, जेणेकरून की आपले त्याचा प्रादुर्भाव कमीत कमी प्रमाणात केला जातो. जसे की ज्वारी पिकानंतर लगेचच मिरचीचे पीक घेऊ नये, कारण त्याच्यामध्ये फुलकिडींचे प्रमाण जास्त होते. पिकांच्या मिरचीच्या पिकांच्या सभोवताली आपण जसं आधी बघितलं की मक्याची दाट पेरणी करावी, जेणेकरून रसशोषक किडींचे सुद्धा प्रादुर्भाव कमी होतो. आणि रसशोषक किडींसाठी जे पिवळे चिकट सापळे आहेत तर ते एकरी वीस इतके आपण चिकट सापळे लावावे, की त्यामुळे पण रसशोषक किडी त्याला चिटकून त्यांचा प्रादुर्भाव कमी होतो. आणि जर रासायनिक जर नियंत्रण जर करायचं असेल केमिकलने तर त्याच्यामध्ये कमी तीव्रतेच्या कीटकनाशकापासून ते जास्त तीव्रतेच्या कीटकनाशकांकडे जावे. जर सुरुवातीलाच आपण जास्त तीव्रतेचे कीटकनाशक जर वापरले तर त्याच्यामध्ये त्या ज्या किडी आहेत त्या त्याला प्रतिकारक्षम बनतात व त्या पुन्हा कोणत्याही कीटकनाशकाला त्या प्रतिसाद देत नाही. त्यामुळे साधारण जैविक कीटकनाशक निंबोळी अर्क असू देत किंवा दशपर्णी अर्क असू देत यांचा वापर सुरुवातीला करावा आणि नंतर त्याच्या तीव्रतेनुसार वेगवेगळे आलटून पालटून आपण कीटकनाशके वापरायचे. रोगांचं जर बघितलं तर मिरचीवर फळकूज आहे, फांद्या वाळणे आहेत, बोकड्या रोग म्हणतो ज्याला लिफकल व्हायरस म्हणतो, मर रोग आहे, भुरी रोग आहे, अशा वेगवेगळ्या रोगांचा प्रादुर्भाव मिरचीवर दिसतो. तर अशा ज्या बुरशीनाशक ज्या बुरशीजन्य ज्या आहेत किडी त्यांना डायथेन एम पंचेचाळीस या बुरशीनाशकाचा वीस ते पंचवीस ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यामध्ये मिसळून आपण फवारणी करू शकतो. जो लीफ कर्ल व्हायरस आहे, जो बोकड्या रोग म्हणतो, हा विषाणूजन्य रोग आहे. हा जसं रसशोषक किडींपासून प्रसार होतो, त्यामुळं रसशोषक किडींचा प्रादुर्भाव आपण कमी करून त्यांच्या वेगवेगळ्या फवारण्या करून आपण त्यांचा प्रादुर्भाव करून ह्या रोग आणि किडींपासून आपण त्यांचा बचाव करू शकतो. त्यासाठी महात्मा फुले कृषी विद्यापीठाने एक फुले सुपर बायोमिक्स मिश्रण तयार केलेलं आहे. याच्यामध्ये पाच उपयुक्त बुरशी आणि सहा उपयुक्त जीवाणू आहेत की ह्या सगळ्यांचं मिश्रण करून ह्या रोग आणि किडींच्या सगळ्या ज्या अवस्था आहेत ह्या नष्ट करण्यासाठी मदत करतात. तर ह्याचा वापर बीज प्रक्रियेपासून फवारणी, आवळणी ह्या सर्वांमध्ये आपण उपयोग करू शकतो. याच्यामध्ये फुले सुपर बायोमिक्स आहे, हे साधारण शंभर मिली लिटर हे एका दहा लिटर ह्याच्यामध्ये आपण फवारणीसाठी वापरतो आणि दोनशे मिली लिटर हे आवळणीसाठी वापरतो. हे पावडर फॉर्ममध्ये पण आहे आणि द्रवरूपमध्ये पण उपलब्ध आहे. जसे आपल्याला मिरचीवर फवारणी करायची असेल तर आपण त्याची द्रवरूप वापर करू शकतो आणि जर बीज प्रक्रिया करायची असेल तर त्याची पावडर रूपात सुद्धा आपण त्याचा वापर करू शकतो.
एकात्मिक पद्धतीने आपण या मिरची पिकाचं जर नियोजन केलं तर आपण कमी पाण्यामध्ये, कमी खतामध्ये आणि कमी मजुरीच्या खर्चामध्ये आपण या पिकाचं दर्जेदार उत्पादन घेऊ शकतो. मॅडम, कार्यक्रमाची वेळ पाहता चर्चा आपल्याला इथे थांबवावी लागते. तत्पूर्वी सरते शेवटी शेतकरी बांधवांना थोडक्यात संदेश तुम्ही काय द्याल?
शेतकरी ब बंधू भगिनींना मी हेच सांगेन की मिरची पिकाची लागवड करताना त्याच्यात साधारण आपल्या योग्य जाती निवड करणं, परत समतोल त्याचा खतांचा वापर करणं, योग्य वेळी त्याची बुरशीनाशकाची आणि कीटकनाशकांची फवारणी करणं, शास्त्रज्ञांच्या सल्ल्याने कीटकनाशकांची आणि बुरशीनाशकांची फवारणी करणे आणि हे सगळं आपण जर व्यवस्थापन आपण चांगल्या पद्धतीने केलं तर आपण नक्कीच मिरचीचे खूप चांगले उत्पादन आपण घेऊ शकतो.
अगदी बरोबर. शेतकरी बंधू भगिनींनो, तुमच्या लक्षात आलं असेल, एकरी आपल्याला मिरची पिकाचं उत्पादन जास्तीत जास्त प्रमाणात घ्यायचं असेल तर खत आणि पाणी याबरोबरच मिरची लागवड करताना सुधारित तंत्रज्ञान आणि योग्य वाणांची निवड करणं हेही तितकंच आवश्यक आहे, हे तुम्हाला लक्षात आलं असेल. आजच्या कार्यक्रमात आपण या विषयाला अनुसरून अतिशय उपयुक्त माहिती Doordarshan Sahyadri वाहिनीच्या प्रेक्षकांना दिली, त्याबद्दल मुंबई दूरदर्शनच्या वतीने आपले खरोखर मनापासून आभार. धन्यवाद.